नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल Pro Capital मोटिवेशनलला subscribe करायला अजिबात विसरू नका. ती केवळ दहा महिन्यांची होती, पण या दहा महिन्यात तिनं पाच आयुष्य कायमची बदलून टाकली. एका भीषण अपघातानंतर आलिन शेरिन अब्राहमला ब्रेन डेड घोषित करण्यात आले. त्या क्षणी तिच्या आईवडिलांसमोर असा निर्णय उभा होता, जो कोणत्याही पालकांना कधी घ्यावा लागू नये. असीम दुःखाच्या सावटाखाली असतानाही त्यांनी देण्याचा मार्ग निवडला. त्यांनी आपल्या लेकीचे अवयव दान केले. तिच्या यकृतानं दुसऱ्या बाळाचं प्राण वाचवले. तिच्या मूत्रपिंडांनी आशेनं वाट पाहणाऱ्या एका बाळाला नवजीवन दिले. तिच्या डोळ्यांमुळे कोणाला तरी जग पाहण्याचा प्रकाश मिळणार आहे. तिचे हृदय झडपा दुसऱ्या हृदयाची धडधड सुरू ठेवतील. नुकतेच उमलू लागलेले एक आयुष्य पाच आयुष्यांना पुढे जाण्याचं कारण बनले. केरळमध्ये हजारो लोक तिला अखेरचा निरोप देण्यासाठी जमले. तिला पूर्ण राजकीय सन्मानानं निरोप देण्यात आला. हा सन्मान सहसा केवळ मान्यवरांनाच मिळतो. अवघ्या दहा महिन्यात या चिमुकलीनं जगाला ते शिकवले, जे समजून घेण्यासाठी अनेकांना संपूर्ण आयुष्य लागते. प्रेम वयानं मोजले जात नाही. आपण मागे काय देऊन जातो त्यानं मोजले जाते. आलिन, तू केवळ जगून गेली नाहीस, तू अनेक आयुष्यात सदैव जिवंत राहिली आहेस. धन्यवाद.